स्टेट बँकेचा कडेगाव तालुक्यात ग्राहकांना चांगली सुविधा देण्याचा प्रयत्न केला असल्याचे मत शाखाधिकारी संभाजी कुंभार यांनी मांडले शाखाधिकारी संभाजी कुंभार यांचा निरोप समारंभ कार्यक्रम कडेगाव येथे कडेगाव तालुक्यातील उद्योजकांच्या वतीने आयोजित करण्यात आला होता त्यावेळी ते बोलत होते ते पुढे म्हणाले की गेल्या तीन वर्षापासून मी कडेगाव तालुक्यात काम करत आहे या कालावधीत अनेक लोकांना सहकार्य केले शैक्षणिक कर्ज शेतकऱ्यांना उद्योजकांना तसेच मुद्रा योजना अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास मंडळाच्या माध्यमातून अनेक लोकांना कर्ज मंजूर केले तसेच बँकेत येणाऱ्या सर्व ग्राहकांशी चांगले संबंध ठेवून बँकेचे व ग्राहकांचे हित जोपासण्याचे काम केले यावेळी कडेगाव तालुका वकील संघटना अध्यक्ष अॅडव्होकेट प्रमोद पाटील म्हणाले की कडेगाव तालुक्यातील अनेक नवीन उद्योजकांना युवकांना बँकेने कर्ज दिले सरकारी योजनांचा लाभ मिळावा तसेच बिनव्याजी कर्ज प्रकरणे सुद्धा केली त्यामुळे शाखाधिकारी संभाजी कुंभार यांचा सत्कार करण्याचा निर्णय तालुक्यातील उद्योजक यांनी घेतला यावेळी प्रमोद मांडवे म्हणाले की शाखाधिकारी संभाजी कुंभार यांनी मला व माझ्यासारख्या अनेक नवीन व्यवसाय करणाऱ्या लोकांना मदत केली आहे त्यांच्यामुळे तालुक्यात अनेक नवीन उद्योग चालू झाले युवकांना सहकार्य मिळाले यावेळी संभाजी शेळके सागर सूर्यवंशी गणेश मांडवे अमोल पाटील तुषार जाधव सौरभ साळुंके अनिकेत बनसोडे प्रवीण पाटील सूरज जगताप प्रतीक यादव यांचेसह तालुक्यातील अनेक व्यावसायिक बँकेचे सर्व कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते